नमस्कार, Enlighten Brains-1 या यूट्यूब चॅनलवर मी अविनाश जगताप आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. काव्यसरी या व्हिडिओ चॅनलवरील एक कविता मी स्वतः वाचली होती आणि म्हणून ती या आपल्या Enlighten Brains-1 या यूट्यूब चॅनलवरती मी प्रकाशित केली होती, रिपोस्ट केली होती आणि त्या काव्यवाचनाला अनेक मित्रांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. काही मित्रांच्या मागणीमुळं अजून काही कविता वाचून दाखवाव्यात असा त्यांचा आग्रह असल्यामुळे आज मी पुन्हा एक कविता वाचन करणार आहे. आता मात्र जी कविता निवडली आहे ती आहे एका महान कवीची. त्यांचं नाव आहे ग्रेस आणि कवितेचं नाव आहे माझ्या पावन क्षणांनो. दीपकलिका निमाली, दीपकलिका निमाली मंद्र वाऱ्याच्या लयीत, दीपकलिका निमाली मंद्र वाऱ्याच्या लयीत, माझ्या पावन क्षणांनो, माझ्या पावन क्षणांनो जारे युगांच्या छायेत. दीपकलिका निमाली मंद्र वाऱ्याच्या लयीत, माझ्या पावन क्षणांनो जारे युगांच्या छायेत. जारे युगांच्या छायेत रात्र भ्रमात बोलते, जारे युगांच्या छायेत रात्र भ्रमात बोलते, तम प्यावया ओठांची, तम प्यावया ओठांची रेग उलून फुलते, तम प्यावया ओठांची रेग उलून फुलते, रेग उलून फुलते दुःख असते पाठीशी, रेघ उलून फुलते दुःख असते पाठीशी, डोळे जडावता माझे नभे येतात उशाशी, डोळे जडावता माझे नभे येतात उशांशी, माझ्या पावन क्षणांनो नभे येतात उशांशी, पण पल्याडचे जन्म वारा जोडतो तमाशी, पण पल्याडचे जन्म वारा जोडतो तमाशी. धन्यवाद. लाईक, शेअर, कमेंट्स जरूर करा आणि आपले अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.